घड्या करते वा बहिणीनो कपड्याच्या. ही आली का अपूर्व आली का? कपड्याच्या घड्या करून ठेवती, लय राडा होतोय त्या घरात.
असं होय. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आज जरा बरं वाटतंय गड्या, जरा सुट्टी मिळली दाजीला दोन दिवस जत्रेमुळं. पण चला, सकाळपासून काय दाजीला व्हिडिओ टाकाय जमला नाही घरी असून, पण संध्याकाळी आहे ना, पण चला म्हणलं व्हिडिओ टाकलाच पाहिजे ना. हं? तर आज दिवसभर बायकोने लय काम केले.
हा रोज नाही बाय करत मी.
हा, तर माझा बी जीव लय दमला होता, माझी काही इच्छाच नव्हती, पण तरी बी काय माहिती का, गोधाड्या गाधाड्या
चला तायडे आहे का काय बाय, मला तर दिसायचं कमी आलं काय. तसं जाग लागलाय नंबर, पण काय करते लावतच नाही, नाकावच येतो सारखा चष्मा लावाय पाहिजे खरं म्हणलं तर डोकं दुखतं माझं.
तीन आणि चार सात गोधाड्या धुतल्यात, ब्लँकेट आणि तीन सगळं धरून. आणि सकाळी व्हिडिओ बनवला होता, तर त्याच्यात काय हा
उद्या राहिलेल्या धुवू, उद्या राहिलेल्या सकाळ सकाळच आहे ना टाकते हाय पाणी तवर. एकदा उन्हाळ्यात पाणी कमी पडल्यावर कोण मग हे करणार आहे, लय खराब झालं ते.
गोधाड्या का
हम्म उद्या धुवू आपण.
चालतंय मग काय,
आणि मग एकदा आता डायरेक्ट मग घटालाच आहे, मग एकदा उन्हाळ्यात पाणी पडल्यावर कशाचं
दोन नाही दोन नाही काय नाही.
ना. हे धर ग ते कपडे ठेवून ये.
आणि कपडे ठेवू आणि ती घरातलं सगळं जाडून काढ, सगळ्या मुंग्याच दिसायला लागल्या सगळी चौकट.
अहो आता उन्हाळ्यामुळं मुंग्याच येणार आहेत.
हा, झोपायचं म्हणल्यावर ते घर सगळी जाडून काढा, पोटा पिटा सगळं पोर्च पीच घेऊन. हा
गावन नाही राहिलं मला, गावन तरी आणा दोन्ही. करा तेवढं नवऱ्याचं कर्तव्य पार पाडा.
पाडू.
कवा म्हातारी झाली ना आता की आज पिकलं कवा पाडता.
सध्याच्याला काय झालंय, पगार येईना, असा जातोय घरात खर्चा खर्चायला, सामान सोमान काय सांगायचं तुम्हाला. आणणार नाही का दोन गाऊन? आणू शकतोय जा सध्याच्याला दाजीची म्हणजे कसं आहे
आता ह्याचा मी उशीला कवर करणार आहे.
होय.
हो रद्दीला टाकणार आता हे गावन मी. भाऊ बहीण पण कटाळायला लागल्यात बघून बघून, रोज तीच रोज तीच आगावर. ए पिया, आपलं पियाच म्हणते अपूर्वा, ने जा ती कपडे घरात.
मी येतोय कपडे
हो ही पियाची कप्प्यात ठेवू आणि ही तुझ्या कप्प्यात ठेवू. हा आणि ए शिवन्या, हो ही धर, ही माझ्या कप्प्यात, तुझ्या कप्प्याच्या वरचा कप्पा आहे ना त्याच्यात ठेवू ही माझे कपडे. ही आता ही मामाच्या पिशवीत ठेवायची.
तर मामा तर पिशवी घेऊन गेला
आहे की त्यांच्यावाली एक पिशवी
आहे का?
बाळाचे आहेत, चंगुळ्याचे चंगुळ्याचे कपडे आहेत. हे राजूचे. परत आपल्या कपड्यात घालवा त्यांची.
आली का ठेवून? बसली काय परवा?
दमते लगेच. <laughs> कसं एखाद्या बिचार एखाद्या बिचाऱ्याचं कल्याण झालं तर बरं होईल.
हळूहळू हळूहळू आपले जा, बरं होईल नंतर ना.
नाही
नाही अहो, मी पण तशीच होती, मी पण तशीच होती लग्नाच्या आधी.
हा
पण एवढा विषय फक्त एवढाच होता की ह्यांना आपण सगळ्या गोष्टी आणून देतो जिथली तिथं, ह्यांच्यासाठी जीवाचं रान करतो, तसं आमचं माझ्यासाठी जीवाचं रान करणार कोणी नव्हतं.
असं आई बापाची परिस्थिती होती त्यावेळेस तशी.
हा, परिस्थिती तर होतीच, पण मानसिक आधार बी व्यवस्थित भेटत नव्हता.
हम्म. नाही पहिलं बेकारीच होती लई, म्हणजे मग करीन तेव्हा खायचं आणि टायमिंगला पैसे नव्हते ना, असा विषय आहे. करायचं काय नेमकं.
ही मामाच्या पिशवीत ठेवायचं.
मामाच पिशवी आहे माहिती का
आपल्या मिशनीची पिशवी आहे ना, मिशनीचे बॉक्स आहे का? हा, आणि तिथं त्याच्यावर पिशवी आहे त्याच्यात. ही टावेल टावेल डायरेक्ट अडकावावं त्या ह्याला.
तिकडे ह्याला
हम्म. सगळं टावेल हे धुवून टाकल्यात मी आता. तरी टावेल इतकं मरणाचं आहे तर म्हण बरं आहे. हम्म.
तरी एक माया मी एक नेला कामावर, एक खराब झालाय,
ह्यो तुम्ही नेलेला आहे ना?
ह्यो नाही दुसरा आहे. ते माया पिशवी अरे ह्यो बी नेलता, अरे
अहो ह्योच हाया. म्हणजे काय तुम्ही सगळंच टावेल कामावर करतात काय?
ते एक दोन टाकला होता म्हणून ते हे घेऊन गेलो
ही बी न्या, ही बी न्या उद्या कामाला.
तरी एक टावेल आहे ना त्या गाडीला अडकवला आणि तसाच निघून गेला गाडीला, म्हणजे एक टावेल गायब झाला.
बरं आहे बाय, बरं आहे ग बाय.
हम्म आता इथं किती आहेत? तीनच आहेत ना, तीनच टावेल आहेत आणि माझ्याकडे एक आहे चार आणि एक गेला पाच टावेल. तरी आणावं लागतं ना एक दोन टावेल बरोबर आहे का?
प्रत्येकाचा आपापला सेपरेट टावेल ठेवायचा, कोणी कोणाचं टावेल फिवेल वापरायचं नाही तर, कळलं का?
बर
आणि आपापलं धुवून बी टाकायचं दिसाल.
बर
लय झालं बिल.
हे देऊन टाक मला,
नको. ही अडकवायचं तिथं कुठं ह्याच्यात.
साडीचीच गरज आहे. हो पुढे येऊ.
या तुम्ही छावा बघून मला सांगा कहाणी. ह्या छावा
तर बघू आता कसं आहे बाबा ना बहीण, उद्याच्याला तर ऑपरेशन आहे म्हणतात. आणि तसं तर दाजीने तर कॅन्सल केलंय बरं का जायचं, खरं ते बोलतोय मी, मी काय खोटं बोलणार नाही, काय नाही काय नाही काय नाही. आला फोन तर जायचं, नाही फोन आला तर मग नाही जायचं.
कोण पशु काय आपल्याला जायचं असतं तर यायचं जाऊन उद्या उद्या.
हा पण नक्की आहे का नाही ऑपरेशन, नाही तर मग काय हेलपाटा मारायचा, दुसरं काय जावं. हा मागच्या सारखं व्हायचं मग मार हेलपाटा नसते.
ओके, झाल्या का गाड्या सगळ्या? घरात आहेत का काय कपडे गाड्याचे?
आहे ते पुढचं
हा आणायची ना ती एवढी बी दिली असते घालून.
पुढचं आहे ते जाऊ दे, माझ्या पोटात लागले दुखायला, त्याच्यामुळे मी काय आता माझी एक ही नाही जाऊ शकत नाही मी, उलट इथं हे करणार आहे.
झोपू शकतोय का?
हा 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 ते शिवान्या आपल्या आपली चटई एक आतमध्ये ठेवून जात, कशी एक एक आपली वस्तू घरात नेऊन ठेवली ना, तर काय या चटाई बी धुवून धुवून टाकल्यात,
दोन का धुतल्या की दवाखान्यात कोणची नेली होती तीच माहित नव्हती,
काय ध्यानात नाही, त्याच्यामुळं मग एका सरशी दोन्ही धुवून टाकल्या.
ध्यान नाही राहिलं.
हा पण बरी होती आतमध्ये, तिथं खाट उभं बाहेर काढली का म्हणून हा
अव ती घसारती फरशीवर गुरुक गुरुक.
कसं काय सर.
हो बसलं का नाही माणूस चरकुणी हे करत म्हणलं ती फरशीच रेगुट्या व्हायच्या त्या फरशीवर, त्या खाटाच्या पायाच्या.
बरं आता झालं उन्हाळ्याची बाहेर, पण परत तर आतमध्येच टाकावं ना पावसा पाण्यामुळे.
हे काय इथं ठेवणार
मग काय पण नाही, ह्याला बी आता नियोजन करावं लागेल, याला आतमधून कागद टाकावं लागेल, नाही वसाडलं येतं आतमध्ये,
हम्म
कागद बांधावं लागणार शेडला.
पप्पा तिकडला गावात
हां थोडा
कसा बांधला होता काय ना तुझ्या बापाने, लोंबाळला.
मागचा वय
ती तार बी आहे ना, ते मांजर येते ती खिळ मारून घेऊ दे त्याला.
खेळ आणावं लागतं मग.
खिळ होत की
एक दोन्ही खेळ काय व्हायचं, त्याला बरेच खेळ लागते.
दोन कसं इतकं मोठं खिळ होत.
आणि तर अर्धा किलो पावशेरी खिळं आणावं लागते आणि मग ती बरोबर त्याला ताणून मारावं लागतं खेळ. ते बी एका इथे की मारावं लागतं आणि तवा जाळी अख्खी पॅक होईन, तशी होणार नाही ना ती.
मांजरांना त्या आणि ते वर आहे ना त्या डुबुळक्यातनं द्यायचं खोसून गोणे, म्हणजे मांजर जायचे नाही त्यात.
हां नाही नाही खिळ्याने पॅक केलं ना चौकून मग नाही मांजर होत.
वरनं जातात की डोबळ्यातनं ते वरच जो ते उली उलीच सापटे आहे ते.
कोणच्या वर त्यातून जाते काय?
मग टोळकच झालंय तयार त्या ह्याच्यात ह्याच्यात. उगा त्यांना राहायची खायची सगळी सोय झाली म्हणून तर हालत नाहीत ना इथून.
मागच्या सारखे मागच्या सार मागं बी लय होती, टोळकीच होते.
शिवण्या सर्दी झाली काय? हम्म.
आज काय बाबा ना बोलायची इच्छा नाही बरं का, जरा नाराजच झाले म्हणून झालेलं आहे खेळ सगळा. तुमची पुन्हा ताई टेन्शन, त्याच्यामुळं दाजीला म्हणजे कसं आहे, दाजी बी जरा थोडा आहे जरा नाराजच आहे. आणि मग मग काय आहे माहिती आहे का, म्हणजे बोलायची ही इच्छा म्हणजे राहिलीच नाही का म्हणून काय, तरी बी आपला नाही म्हणून म्हणलं चला दिवसभर नाही व्हिडिओ म्हणून आपलं बनवा, संध्याकाळी म्हणलं टाकू व्हिडिओ म्हणून बनवतोय. <coughs> तसं तर तुम्हाला माहितीच आहे, दाजी एकदा कामात गुंतल्यावर काय दाजीचं व्हिडिओ येत नाही काहीच नाही. आता बघू उद्याची उद्या, आज काय आपण उद्याचं काय सांगू शकत नाही, उद्या काय नियोजन होतं आणि काय नाही. तसं तर दाजी उद्या बी घरी आणि परवा दिवशी बी घरी, अजून दोन दिवस दाजी घरी. दोन दिवसात दाजी मी म्हणतो हिथं दिसतोय तुम्हाला घरी का बाबा अचानक गाडी भरायला येते मग गाडी भरायलाच जातोय कामावर का दवाखान्यातच जातोय ही काय मला सांगता येत नाही. हां, कारण तालुक्याच्या जत्रामुळे सुट्टीचं दिलेलं आहे दोन दिवस, त्याच्यामुळे गाडीचा तर काही विषय नाही बरं का बरा यायचा, पण बघू आहे का नाही. चला मग वाढू बोललो तुमच्या बरोबर, बाय बाय मग सगळ्यांना.